नमस्कार, मी जयराव. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. रिसोड बाजार समितीकडून चिया व भुईमुग शेंग खरेदीला होणार सुरुवात. रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीने आपल्या यशस्वी हळद खरेदी विक्री नियोजनामुळे राष्ट्रीय स्तरावर आपली ओळख निर्माण केली आहे. उत्कृष्ट व्यवस्थापनामुळे स्थानिक व्यापार व रोजगाराला चालना मिळाली आहे. हळदीच्या यशानंतर समितीने आता रब्बी हंगामात शेतकऱ्यांनी घेतलेल्या पर्यायी पिकांना प्रोत्साहन देण्याचा निर्णय घेतला आहे. यावर्षी रिसोड तालुक्यातील शेतकऱ्यांनी 970 हेक्टर क्षेत्रावर चिया पिकाची लागवड केली आहे. शेतकऱ्यांना योग्य बाजारपेठ मिळावी म्हणून समितीने चिया खरेदीची सुरुवात करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणात लागवड होणाऱ्या भुईमुग पिकाचीही खरेदी केली जाणार आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विष्णुपंत भुतेकर यांनी या सर्व निर्णयाची अंमलबजावणी लवकरच होईल असे सांगितले आहे. Gramprabha 24 न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.